हेडलाईन्स नंतर बातम्या सविस्तर पाहायच्या आहेत आणि सुरुवातीचीच बातमी अतिशय महत्त्वाची आहे. भारतात HMPVचा रुग्ण सापडल्याची बातमी येताच शेअर बाजार जोरदार पडझड झाली आहे. सेन्सेक्स 1100 अंकांनी घसरलाय, निफ्टी सुद्धा 350 अंकांनी कोसळलाय. भारतात HMPVचा रुग्ण आढळल्यानं शेअर बाजारात मोठी पडझड झाली आहे. शेअर बाजारामध्ये सेन्सेक्स 1100 अंकांनी घसरलाय तर निफ्टी सुद्धा 350 अंकांनी कोसळल्याचं माहिती आहे. भारतात HMPVचा रुग्ण आढळला आणि दुसरीकडे शेअर बाजारात मोठी पडझड झाल्याचं समोर आलं आहे. निनाद झरे माझे सहकारी आहेत आपल्यासोबत, या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. निनाद,
वर्षा, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. गेल्या आठवड्यात शेवटचे 2 दिवस बाजार चांगला वधारला होता. साधारणतः 5% जी घसरण त्याच्या आधीच्या आठवड्यात होती ती भरून काढली होती शेअर बाजाराने. पण आता आज सकाळी भारतामध्ये पहिला रुग्ण आढळल्याची बातमी येतात, म्हणजे सकाळच्या सत्रात सेन्सेक्स आणि निफ्टी फारसे चढलेही नव्हते आणि घसरलेही नव्हते. पण ही बातमी 11च्या सुमारास जेव्हा आली त्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण सुरुवात झाली. बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री बघायला मिळते. बँकिंग शेअर्समध्ये प्रामुख्याने बँकिंगचे शेअर्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होते त्याच्यात, आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम सेन्सेक्स आणि निफ्टीवर होतोय. शेअर बाजारात सध्या सेन्सेक्स आता 1100 ऐवजी 1200 अंकांनी घसरलाय. निफ्टी सुद्धा साधारणतः 400 अंकांनी कोसळलेला आहे. यात प्रामुख्याने IT shares आणि दुसरीकडे बँकिंग शेअर्स या शेअर्समध्ये घसरण आपल्याला बघायला मिळते. याचा प्रमुख परिणाम HMPV ची बातमी आली त्यानंतर बाजार घसरायला लागलाय, हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. कोरोना जेव्हा आला होता, ज्या दिवशी लॉकडाऊन लागला त्या दिवशी बाजाराला सर्किट लागलं होतं, खालचं सर्किट लागलं होतं. साधारणतः पुढच्या 3 दिवसामध्ये बाजार 7000 अंकांनी कोसळला होता, 14,000वरून 7,000 आला होता. त्याच्यामुळे ही घबराट आहे बाजारामध्ये. HMPV आता भारतात जरी रुग्ण असला आणि त्याची तीव्रता कोरोना इतकी नसली असं वारंवार सांगितलेलं असलं तरी बाजारात घबराट मात्र पसरलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला दोन्ही निर्देशांक कोसळताना दिसतात. वर्षा,
निश्चितच खरं तर शेअर बाजारात पडझड झाली आहे. सेन्सेक्स अर्थातच तुम्ही सांगितलं 1200 अंकांनी घसरलाय. नेमका कोणत्या क्षेत्रात ही घसरण पाहायला मिळते शेअर मार्केटच्या?
दोन महत्वाची क्षेत्र आहेत. एक तर बँकिंग आहे आणि दुसरं आहे IT क्षेत्र. याशिवाय मेटल्स, पायाभूत सुविधा, सुविधांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या कंपन्या, त्याचप्रमाणे ज्या चीनशी संबंधित कंपन्या आहेत त्या कंपन्या, चीनशी संबंधित ज्या कंपन्या आहेत त्या त्यांच्या क्षेत्रात त्या म्हणजे उदाहरणार्थ मेटल्स असतील किंवा झिंक असेल किंवा पोलाद असेल, स्टील असेल, या ज्या कंपन्या, या ज्या धातू क्षेत्रातल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये मोठी पडझड आहे. त्याचप्रमाणे सिमेंट क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये पडझड बघायला मिळते. यात प्रमुख वाटा मात्र बँकांचा आहे. बँकांचा जो निर्देशांक आहे तो जवळपास 1000 अंकांनी कोसळलाय. त्यात आणि गेल्या काही दिवसांपासून म्हणजे जवळपास वर्षभरात पहिल्यांदाच बँक निफ्टी जो आहे तो 50,000च्या खाली जाऊन पुन्हा एकदा वर येतोय. त्यामुळे बँकांच्या शेअर्समध्ये मोठी पडझड आपल्याला बघायला मिळते. साधारणतः 1000 अंकांनी बँक निफ्टी कोसळलाय. त्याचप्रमाणे FMCG म्हणजे ज्या कोलगेट किंवा डाबर किंवा ह्या ज्या कंपन्या आहेत, HUL ज्या आपण रोजचे वापराचे जे साबण असेल किंवा टूथपेस्ट असतील या बनवणाऱ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये सुद्धा मोठी घसरण आपल्याला बघायला मिळते.
निश्चितच, त्यामुळे आता आणखी काय घडामोडी घडतायत, अर्थातच शेअर बाजारात त्याकडे आपलं लक्ष असणार आहे. निनाद, सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.